छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका गावामध्ये एका परिसरामध्ये राहणारी एक कॉलेज तरुणी आहे आणि ती नेहमीप्रमाणे तिच्या कॉलेजला गेली होती आणि ती तिचं शिक्षण घेत होती. पण मात्र एक दिवस जेव्हा ती कॉलेजला गेली आणि कॉलेजच्या परिसरामधून बाहेर आली तेव्हा त्या ठिकाणी एक व्यक्ती, एक तरुण त्या तरुणीला भेटला, तिच्यासोबत गप्पा मारू लागला. कदाचित तो तिच्या ओळखीचाच होता. मग गप्पा मारत असताना त्या तरुणानं त्या तरुणीला जबरदस्ती गाडीत बसवलं आणि गाडीत बसवल्यानंतर त्या तरुणीला धमकी दिली, माझ्यासोबत चल, आरडाओरडा करू नको, नाहीतर तुझ्या वडिलांना ठार करेल, जीवे मारेल, अशी धमकी एका तरुणानं एका तरुणीला भर दिवसा दिलेली होती. आणि ती तरुणीला घेऊन ती गाडी थेट एका लॉजवर गेली होती. मग लॉजवर गेल्यानंतर सुद्धा त्या तरुणाला, त्या तरुणीला त्या तरुणानं अशाच पद्धतीनं धमकी दिली आणि जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत त्यानं त्या तरुणीला सोडलंच नाही, तिच्यासोबत जबरदस्ती केली. जेव्हा ती तरुणी संध्याकाळी घरी आली, घडलेला प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला, तेव्हा त्यांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली. कारण की या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फरदापूर परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे, कॉलेजचं शिक्षण घेत होती, नेहमीप्रमाणे कॉलेजला जाणं येणं तिचं सुरू होतं. पण मात्र त्या तरुणीचं 18 वर्षापेक्षा कमी वय होतं. मग कमी वय असून सुद्धा त्या ठिकाणी एक 25 वर्षाचा तरुण आला आणि त्या 25 वर्षाच्या तरुणानं या पोरीला गाडीत बसवलं. माझ्यासोबत आली नाही तर तुझ्या वडिलांना ठार करेल अशी जीवे मारण्याची धमकी त्या पोरीला दिली. मग त्या धमकीला घाबरून ती पोरगी गाडीमध्ये बसली, त्याच्यासोबत लॉजवर गेली आणि लॉजवर नेऊन त्या पोरानं त्या पोरीवर जबरदस्ती केली. आता हा सगळा प्रकार त्या ठिकाणी घडल्यानंतर संध्याकाळी जेव्हा ती पोरगी घरी आली तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला आणि आईवडिलांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोरीच्या आणि आईवडिलांच्या तक्रारीवरून तो जो आरोपी तरुण आहे 25 वर्षाचा, त्याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्यानं तपास करत आहेत. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, ज्या पद्धतीनं गुन्हा दाखल झालेला आहे, ज्या पद्धतीनं तरुणीनं तिच्या घरच्यांनी फिर्याद दाखल केलेली आहे, तक्रार दाखल केलेली आहे, त्या आधारे ही संपूर्ण बातमी माहिती समोर आलेली आहे. आता ही पोरीचं म्हणणं आहे, पण मात्र पोराचं नेमकं म्हणणं काय आहे, त्यानं तिच्यासोबत असं कशामुळं केलं, काय केलं, ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलीस चौकशीतून उघड होणार आहे.
पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये तरुणीवर, महिलांवर, मुलींवर अन्याय अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. हे नेमकं कशामुळे घडतंय, काय घडतंय, तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं सुद्धा आवाहन करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.